सोलापूर : शिक्षकांच्या मोर्चाने वेधले लक्ष, जिल्ह्यातील मुख्याध्यापक मोठ्या संख्येने सहभागी. पवित्र पोर्टलचे शिक्षक भरती तातडीने करावी, शाळांमध्ये भौतिक सुविधा उपलब्ध करण्यासाठी वेतनेतर अनुदान लगतच्या आर्थिक वर्षातील मान्य संचाच्या आधारे देण्यात शाळांना शंभर टक्के अनुदान सुरू करावे, यासह पंधरा प्रमुख मागण्यांसाठी जिल्ह्यातील बेचाळीस शैक्षणिक संघटनांनी जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून काढलेल्या विराट मोर्चामुळे जिल्हा परिषदेचे पूनम गेट परिसर दणाणून गेले. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील मुख्याध्यापक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मंगळवारी शहरातील चार हुतात्मा चौकातून महामोर्चाची सुरुवात होऊन हुतात्म्याच्या प्रतिमेस अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ झाला. महामोर्चा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वाराजवळ आल्यानंतर विविध मान्यवरांनी शिक्षण क्षेत्रातील समस्यांचा पाढा वाचला. यावेळी जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष प्राध्यापक सुभाष माने, राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक तानाजीराव माने, संस्थाचालक संघटनेचे दशरथ गोप, माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यासह विविध संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. महामोर्चाचे रूपांतर सभेत झाल्यानंतर राज्य समन्वयक तानाजी माने यांनी शैक्षणिक संस्था व शाळा शिक्षक शिक्षकांच्या समस्यांचे वाचन केले. यामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे, पवित्र पोर्टलवरील शिक्षकांची नियुक्ती तातडीने करणे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैयक्तिक मान्यता देणे, अल्पभाषिक व अल्पसंख्याक शाळांमध्ये शंभर टक्के कर्मचारी भरती परवानगी देणे, सर्व शाळांना टप्पा अनुदानाऐवजी वयोमानानुसार शंभर टक्के अनुदान देणे, पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सेवक संच शासन निर्णयात दुरुस्ती करणे, वेतन अनुदान लगतच्या आर्थिक वर्षाच्या लेखापरीक्षण अहवालानुसार गणना करून अदा करणे, पात्र महाविद्यालयांना अनुदान देणे आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी शिक्षण संस्थाचालक संघटनेचे दशरथ घोप आणि माजी महापौर मनोहर सपाटे यांनी शासनाच्या शिक्षण क्षेत्राविषयीच्या धोरणांचा खरपूस समाचार घेतला. या महामोर्चात विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने सातलिंग शटगार, सरदार नदाफ, श्रीधर उन्हाळे, बापू नीळ, महेश सरवदे, सर्जेराव जाधव, हरिदास गवळी, नरेंद्र घोडके, मनोहर ठाकरे, हरिदास फाळके, सिद्धराम कट्टे, चंद्रकांत डोले, रेवणसिद्ध रोडगीकर, रंगसिद्ध दसाडे, अंबादास चाबुकस्वार, श्रावण बिराजदार, उर्दू शिक्षक मुख्याध्यापक संघटनेचे हारून बागवान, बलौल खान, सुनील जगताप, जयवंत हाक्के, कृष्णा हिरेमठ, जीवन यादव, मुस्ताक शेतसंधी, मोहन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
शिक्षक संघटना, संस्था चालक संघटना व सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण सहा ऑगस्ट रोजी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन करीत आहोत.
या आंदोलनाची पार्श्वभूमी म्हणजे आपण गेल्या अनेक वर्षापासून शिक्षण सेवक पासून एक कीट चालू झालेलं आहे संस्था चालकांना आणि या संस्थेच्या सर्वांना. शिक्षण सेवक जेव्हा शासनाने अंमलात आणली, बाबासाहेब आंबेडकरने घटनेत जे संविधान प्रमाणे दिलेलं आहे ते सर्व संस्था चालकांना अधिकार देऊन आज अनेक संस्था निर्माण झाले. त्या निर्माणातून हजारो लाखो विद्यार्थी या महाराष्ट्रात घडलेले आहेत. मराठी शाळेपासून जगात कुठेही नाही एक शैक्षणिक आपला मराठी शाळेचा विद्यार्थी असा एकही जगातला एकही देश नाही. परंतु मराठी शाळेला वक्रदृष्टी लागून लागावे या साधने शासन कोणताही असो, आपल्या या संस्था चालक असू द्या शिक्षकाविषयी आस्था त्यांना संपलेले आहे, त्यांना खाजगीकरण करत आपले शिक्षण संस्था न्यायचे ते पूर्णतः त्या खाजगीकरण वर्गीकरणाच्या नादात आहेत. आता आपण म्हटल्यासारखं शिक्षण अधिकारी आहे का बघा म्हणले माने साहेब, शिक्षण अधिकारी कधी टेबलावर आपल्याला मिळाले का बघितलं का? बघितलं असेल तर हात वर करा. कधीही मिळत नसतो. त्यांचे दुपारचे काम वेगळे असते, संध्याकाळचे काम वेगळे असते. आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळे शिक्षकांनी व संस्था चालकांनी एकत्रित येऊन हा जो आपण बंद घडवला, यापुढे या बंद प्रमाणे आपण तीव्रपणे याबाबत आंदोलन छेडावं, जेणेकरून संस्था चालक व शिक्षक संघटनेचे सर्व प्रश्न मार्गी लागाव. हे एवढंच मी बोलतो. माझे जय हिंद, दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या मीटिंगसाठी अध्यक्षीय भाषण संस्थाचालक संघटनेचे प्रमुख आणि मनोहरजी सतारे सर यांना विनंती करतो.